आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये आज पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रशासकीय कार्यालय, महापालिका, पोलीस कार्यालय, शाळा, महाविद्यालयांमध्ये मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी बालचिमुकल्यांनी तिरंगा झेंड्याला मानवंदना दिली. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर देशप्रेम दिसून येत होतं. आज इचलकरंजी शहरातील प्रांत कार्यालय चौकात कोणतंही आंदोलन न झाल्यामुळे प्रशासनाचं कौतुक करण्यात येत होतं. इचलकरंजी शहरातील सर्व प्रशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालयामध्ये आज भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज सकाळी पोलीस कार्यालयामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. तसेच प्रांत कार्यालयामध्ये प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच येणाऱ्या पाहुण्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. व्यंकटराव महाविद्यालयामध्ये सुद्धा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शाळेतील N C C, R S पीच्या मुलांनी त्यांना मानवंदना दिली. तसेच बालचिमुकल्यांनी देशभक्तीपर गाणी म्हटली. भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच काँग्रेस कार्यालयामध्ये सुद्धा ध्वजवंदन करून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी कार्यालयातही ध्वजवंदन करण्यात आलं. माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी संविधान वाचनही करण्यात आलं. मनसे कार्यालयामध्ये ध्वजवंदन पुंडलिकराव जाधव, रवी गोंदकर, प्रताप पाटील व मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी मार्गदर्शन केलं. ताराराणी पक्ष कार्यालय येथे आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी ताराराणी कार्यालयातील कार्यकर्ते व विविध मान्यवरांची भाषणं झाली. तसेच महापालिका प्रशासन दरवर्षी राजाराम स्टेडियम येथे ध्वजारोहण करत असतं. यावेळी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रकाश आवाडे व महापालिकेतील उपायुक्त व शहरातील आजी माजी नगरसेवक, पत्रकार, माजी सैनिक, शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजाराम स्टेडियम येथे विविध शाळेतील चोवीस बटालियनने एन सी सीच्या मुलांनी मानवंदना दिली.
यावेळी गंगामाई हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी मानवंदना दिली. यावेळी इचलकरंजी महानगरपालिकेचे गॅरेज विभाग तर्फे चांद्रयानची प्रतिकृती तयार करण्यात आली होती. चांद्रयान गेल्या वर्षी चंद्राची यशस्वी मोहीम केली होती. याचे प्रात्यक्षिकही राजाराम स्टेडियम येथे दाखवण्यात आलं. यावेळी ते पाहण्यासाठी शहरातील शाळेचे विद्यार्थी व देशभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरामध्ये आज प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.